रविवारी सकाळी पावणे पाच ते पाचच्या सुमारास मुंबईतील बांद्रा येथील galaxy अपार्टमेंटच्या बाहेर दोन अज्ञात व्यक्ती बाईकवर येतात आणि थेट बिल्डिंगवर गोळीबार करण्यास सुरुवात करतात. तब्बल चार ते पाच राऊंड फायरिंग केल्यानंतर वाऱ्याच्या वेगाने पसार होतात आणि बातमी पसरते बॉलिवूडच्या भाईजानच्या घरावर हल्ला. Lawrence Bishnoi गँगने सलमानच्या घरावर हल्ला केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. बिश्नोई गँग सलमानच्या जीवावर का उठलीय? सलमान खानला संपवण्याचा कट बिश्नोई गँग का रचतेय? पुढील काही मिनिटात जाणून घेऊया. जून दोन हजार बावीस सलमान खानचे वडील सलीम खान हे मॉर्निंग वॉकला जात असताना घराबाहेर धमकीचं पत्र त्यांना सापडलं. मुसेवाला जैसा कर देंगे असं धमकीच्या पत्रात उल्लेख होता. पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला याला बिश्नोई गँगने भर रस्त्यात गोळ्या झाडल्या. याचा संदर्भ सलीम खान यांना सापडलेल्या पत्रात देण्यात आला होता. यानंतर पुन्हा बिश्नोई गँगकडून सलमान खानला धमकीचा ईमेल आला. या संपूर्ण प्रकरणानंतर सलमानच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आणि त्याला बंदूक बाळगण्याचाही परवाना देण्यात आला होता. आता तर थेट सलमानच्या घरावर गोळीबार करत हा फक्त ट्रेलर आहे असं बिश्नोई गँगच्या सदस्याने सांगितलंय. सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत या प्रकरणाची जबाबदारी स्वीकारली आहे. पोलीसही पुढील तपास करतायत. आता येऊयात मूळ मुद्द्याकडे. बिश्नोई गँगला सलमानचा एवढा राग काय, तर त्याचं झालं असं की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली राजस्थानमध्ये हम साथ साथ है या चित्रपटाचं शूटिंग सुरू होतं आणि त्यावेळी Salman Khan शिकारीसाठी गेला असता त्याने काळवीट अर्थात काळ्या हरणाची शिकार केली. बिश्नोई समाजात काळ्या हरणांना देवासमान मानलं जातं आणि सलमानने काळविटाची शिकार केल्यापासून एकीकडे त्याचं जगणंही कठीण झालंय असं म्हणायला हरकत नाही. एकीकडे कोर्टात प्रकरण गेलंय तर दुसरीकडे बिश्नोई गँगच्या रडारवर तो आलाय. सलमान खानने काळवीट शिकार प्रकरणी आमच्या समाजातील लोकांची माफी मागावी, अन्यथा ठोस उत्तर दिलं जाईल असं थेटपणे Lawrence Bishnoi यांनी एका मुलाखतीद्वारे म्हटलं होतं. आता काळविटाची शिकार करणं सलमानला जीवावर बेतलंय असं म्हणायला हरकत नाहीये. Bureau report, my Mahanagar, Mumbai.